पालघर लोकसभेच्या प्रचाराच्या रणधुमाळीत बविआचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांनी आपल्याच मित्रपक्षावर खळबळजनक आरोप केले आहेत. हितेंद्र ठाकूर यांनी पालघर पोटनिवडणुकीत माझ्या पक्षाच्या लोकांसह सर्वच पक्ष भाजपला विकले गेल्याचा गंभीर आरोप केला आहे. विशेष म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांसमोर त्यांनी हा आरोप केला. आपल्या पक्षातील सगळेच विकले गेले आहेत, मित्रपक्षातील सगळे विकले गेले आहेत, सगळ्यांची कर्ज फिटून गेली असं ठाकूर यावेळी म्हणाले. यावेळी मित्रपक्षांच्या नेत्यांकडे बोट दाखवत विकले होतात की नाही असा सवालही त्यांनी केला.
आपल्यातले काही विकले गेले, खरं की नाही? काही लोकांची कर्ज क्लिअर झाली. काँग्रेस बी विकली, राष्ट्रवादी बी विकली ना, आमचे बी विकले. होती का नाही स्थिती अशी?
महानगरपालिकेचे महापौर.
हितेंद्र ठाकूरांनी गंभीर आरोप केले आहेत. दरम्यान बविआ सोबत बहुजन विकास आघाडी सोबत असलेल्या मित्रपक्षांवर त्यांनी आता प्रश्नचिन्ह उपस्थित केल्यामुळे भाजपच्या गोटात मात्र आनंदी आनंद वातावरण आहे. दरम्यान या सगळ्याच्या नंतर नेमकं बहुजन विकास आघाडीला आता मित्रपक्षांची काय भूमिका असणार आहे हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
महानगरपालिका.
कारण बहुजन विकास आघाडी आणि हितेंद्र ठाकूर यांना कुठल्याही परिस्थितीत पालघरची जागा आता आपल्याकडे राखायची आहे, पण भाजपनं यावेळी जोरदार प्रयत्न सुरू केले आहेत.